रामराम, अ, चैत्राम पवार बोलतोय. आपण आज जी वनभाजी महोत्सव बघतोय त्याची सुरुवात दोन हजार तीनमध्येच झालेली होती आणि याची सुरुवात खरं तर डॉक्टर शैलेश शुक्ल कॅनडामधून आलेले भारतात आणि त्यांना लक्षात आलं, इथं पी एच डीसाठी आले होते, त्यांच्या लक्षात आलं की इथल्या महिलांमध्ये खूप ज्ञान आहे पण ते नष्ट होत चाललं, याला संकलित करण्यासाठी आपण काय करू शकतो? तर लक्षात आलं की अशी एखादी वनस्पती घेऊन त्याची माहिती देणं आणि त्याच्यावर आधारित त्यांचं ज्ञान संकलित करणं, त्यांचा त्यांना बोलकं करून. तर आम्ही तेव्हापासून वनभाजी महोत्सव हा विषय सुरू केला. सहभाग खूप कमी होता, हळूहळू तो वाढत चालला आणि याला सपोर्ट मिळाला वन अ, देवगिरी कल्याण आश्रम नावाचं आपलं एक संघटन आहे, त्याच्या माध्यमातून याला दिशा मिळत गेली आणि गाव संघटित होत गेलं. याच्यात आपण वन विभाग, कृषी विभाग, महसूल विभाग सगळ्यांचा चांगला सहयोग मिळवून इथं आपण शाश्वत विकासासाठी वेगवेगळे कामं करतोय. त्याच्यामध्ये जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन असे पाच बिंदू घेऊन काम करतोय. पण त्याच्यात वनभाजी हा विशेष महत्त्वाचा मुद्दा ठरला की कारण त्याच्यामध्ये महिलांचा सहभाग आहे आणि विकासामध्ये महिलांचा सहभाग घेतल्याशिवाय आपण सातत्याने पुढे जाऊ शकत नाही. कारण हा विषय आपण गेली वीस वर्षापासून सातत्यानं करतोय आणि याच्यात सहभाग वाढत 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 चालला. ह्या वर्षी आपण ज्यावेळेस नोंदणी केली, लक्षात आलं की अडतीस गावामधून तीनशे दहा महिलांनी नाव घेतला आणि त्यांची नाव नोंदणी झाल्यानंतर लक्षात आलं की ते वेगवेगळ्या डिशेस घेऊन येत आहेत इकडं. पण आपण नुसतं वनभाजी स्पर्धा असा विषय न कर- करता त्याला दोन बिंदू जोडले, एक परंपरागत नृत्य आणि दुसरा म्हणजे अ, तृणधान्य. जे केंद्र सरकारने घोषणा केली की आपण तृणधान्य महोत्सव साजरा करूया, पण ते सातत्याने पुढे नेणं आणि त्याचा वापर शाळांमध्ये, अंगणवाडीमध्ये किंवा आपल्या स्वतःच्या आहारामध्ये घेता येईल का, असून काही बचत गटांना आपण नियुक्त केलं आणि त्यांच्या माध्यमातून तृणधान्य महोत्सव पण आपण इथं साजरा करायचा प्रयत्न केला. याचा मूळ उद्देश असा आहे की आपल्याला जनजागृती करून पर्यावरणाचं ऱ्हास होत चालला आहे त्याचं संवर्धन करणं, संरक्षण करणं आणि त्याची पुनर्निर्माण करण्यासाठी आपण तरुणांना, तरुणींना, वयस्कर व्यक्तींना सगळ्यांना एकत्र करून आपलं पर्यावरण कसं वाचवू शकू, कारण भविष्यामध्ये हा खूप मोठा प्रश्न येणार आहे. आणि पर्यावरण म्हणजे पर्यावरणामध्ये अ, हे सगळे बिंदू येतात, जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन. तर हे पाच बिंदू हे स्थानिक संसाधनं आहेत, याचा योग्य वापर करून आपल्याला आपला शाश्वत विकास करता येईल का, असा एक प्रयत्न या सगळ्या माध्यमातून चालला आहे. यावर्षी आपल्याला जे प्रमुख वक्ते मिळाले ते माननीय अंबादासरावजी जोशी, ते आत्ता अ, गोवा राज्याचे लोक आयुक्त आहेत आणि ते अ, संभाजीनगरचे माजी अ, हायकोर्टाचे अ, जज होते. असे चांगले व्यक्ती आपल्याला दरवर्षी लाभत असतात आणि त्याचं आपण मार्गदर्शन घेत असतो आणि सातत्यानं आपण पुढे चालवत असतो. नमस्कार.